नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी मी नवनवीन व्हिडिओ मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी घेऊन येत असतो. हे व्हिडिओ घेऊन येण्यामागचा एकच उद्देश असतो की शेतकरी बांधवांच्या नॉलेजमध्ये किंवा त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडावी. काही गोष्टी अगदी माहीत नसतात किंवा साध्या असतात पण त्या माहीत नसतात. अशा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवणे हा एकमेव उद्देश ह्या व्हिडिओच्या माध्यमातून असतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण PDM पोटॅश आणि MOP पोटॅश ह्याची तुलना करणार आहे. कोणतं चांगलं आहे, कोणतं पिकाला जास्त लागू पडतं आणि शेतकऱ्यांची हे घेत असताना काय त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे किंवा काय त्यांच्याकडून घेतलं जाते त्यांना जे नॉलेज नसल्यामुळं किंवा त्यांना माहिती नसल्यामुळं, ह्या संदर्भामध्ये ह्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण माहिती आज ह्या व्हिडिओत सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे मला नवीन नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी पुन्हा प्रोत्साहन मिळेल. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पोटॅश NPK, झाडांना NPK हे जे महत्त्वाचे प्राथमिक घटक असतात ह्याच्यावरतीच झाडाची वाढ अवलंबून असते. झाडाला लागणारे दोन पद्धतीचे घटक असतात, एक प्राथमिक घटक, एक दुय्यम घटक. NPK हे प्राथमिक घटक आहे आणि दुय्यम घटक म्हणजे त्यात म्हणजे ferrous, magnesium, sulphur, copper, molybdenum असे वगैरे असतात, ते दुय्यम घटक असतात. ते झाडाला कमी प्रमाणात लागतात पण ते अत्यावश्यक असतात. NPK मात्र जास्त प्रमाणात लागतात. आता NPK म्हणजे शेतकरी बांधवांना पुन्हा एकदा मी थोडक्यात वजन घेतो, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम. जो आपण पाहणार आहे ते पोटॅशियम K2O म्हणजे पोटॅशियम क्लोराईड ह्या घटकाबद्दल पाहणार आहे. मग मित्रांनो, MOP म्हणजे काय आणि जे पोटॅश आपल्याला दिलं जातं ते PDM पोटॅश असते. आता MOPचं मी पहिल्यांदा सांगतो. MOP म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश, ज्याच्यामध्ये K2O म्हणजे जो पोटॅशियम हा घटक असतो तो 60% असतो. केमिकल बॉन्डनं ते सगळं बांधलेलं असते, दाणेदार खतामध्ये असते ते. तर हे पिकांना चांगल्या पद्धतीने लागू पडतं. 60% असल्यामुळे पिकांना जलद आणि चांगल्या पद्धतीने लागू पडतं म्युरेट ऑफ पोटॅश. आपण जे दुकानदाराला मागतो मित्रांनो किंवा शेतकरी बांधवांना एक विनंती, त्यावेळेस आपल्याला ते गोळी पोटॅश म्हणून देतात, हे पोटॅशच आहे, पण ते सांगत नाहीत की हे PDM पोटॅश आहेत. आपण पहिले MOPचं बघितलं, आता तुम्हाला PDM पोटॅशबद्दल सांगतो. PDM पोटॅश म्हणजे काय? पोटॅश डिराइव्ड फ्रॉम मोलॅसियस. जे पोटॅश तयार केलेलं असते ते कारखान्याच्या मळीपासून तयार केलेलं असते आणि त्याच्यामध्ये पोटॅशियम म्हणजे त्याच्यामध्ये K2O म्हणजे इकडं जो 60% असतो तो इकडं 16 ते 18%पर्यंत असतो, म्हणजे इतका कमी असतो.
म्हणजे तुम्हाला दिलं जातं 800-900 रुपयाला काय असेल ते वेगवेगळ्या दुकानात ते पोतं दिलं जातं. तुम्ही पोटॅश म्हणून घेता ते ते पोटॅश आहे, पण त्याच्यामध्ये प्रमाण फार कमी आहे, पोटॅशियमचं प्रमाण फार कमी आहे. पोटॅशियमचा रोल काय मित्रांनो झाडासाठी? Nitrogen, phosphorus, potassium. Potassium overall झाडासाठी चांगलं आहे. साईज म्हणा, फळाची चकाकी असेल, झाडाची स्ट्रेंथ घ्यायची कॅपॅसिटी असेल, हे सगळं पोटॅशियममुळं चांगलं होतं. NPK मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला NPKबद्दल रोल सांगितलेला आहे. आता हे ओगान आलं म्हणून मी तुम्हाला पोटॅशियमचं पाकीट सांगितलं. माझं एक असं मत आहे की तुम्ही पोटॅश ज्यावेळेस घेता दुकानातून त्यावेळेस नेहमी म्युरेट ऑफ पोटॅश मागत चला. म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजे पोटॅशियम 60% असल्यामुळे पिकांनाही चांगल्या पद्धतीने लागू होते आणि ते लागू होण्याचं प्रमाण जास्त आहे मित्रांनो. आणि जे PDM पोटॅश आहे म्हणजे जे कारखान्याच्या मळीपासून तयार केलेलं पोटॅश आहे, जे सर्रासपणे गोळी पोटॅश म्हणून विकलं जातं PDM पोटॅश, त्या पोटॅशच्या त्या पोत्यावर लिहिलेलं असते पोटॅश डिराइव्ड फ्रॉम मोलेसिस. शेतकरी बांधवांना एक माझे हात जोडून नम्र विनंती आहे, तुम्ही दुकानदाराकडे जात असता त्यावेळी दुकानदाराला हा प्रश्न विचारा की हे PDM पोटॅश आहे का म्युरेट ऑफ पोटॅश आहे. जर PDM पोटॅश असेल तर त्याच्यामध्ये 16 ते 18%पर्यंतच पोटॅशचं प्रमाण असतं, K2Oचं प्रमाण असतं. त्यामुळं ते किती टाकायला लागते बघा, इकडं 60%, इकडं एका पोत्यात तेवढ्याच पोत्यामध्ये एक 18% तर 18%, म्हणजे हे 2-3 पट इकडं जास्त आहे. त्यामुळे पिकालाही लागू चांगल्या पद्धतीने पडतं म्युरेट ऑफ पोटॅश. त्यामुळं एक साध्या भाषेत सांगतो, म्युरेट ऑफ पोटॅश आणि PDM पोटॅश घेताना नेहमी म्युरेट ऑफ पोटॅश घेत चला. PDM पोटॅश तुम्हाला 3 पोती टाकाव्या लागतील त्यावेळी एका पोत्याचं प्रमाण होतं. मोलेसेसपासून तयार केलेलं असते. हा सगळ्यात महत्त्वाचा फरक आहे. आपण दुकानदाराला सांगतो आम्हाला पोटॅश पाहिजे, पण त्या पोटॅशमध्ये दुकानदार कधीही असा उल्लेख करत नाही की ते म्युरेट ऑफ पोटॅश देतो किंवा दुसरं पोटॅश देतो नाही, तो नेहमी PDM पोटॅशच देतो. म्हणजे जो कारखान्याच्या मळीपासून तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये पोटॅशचं प्रमाण कमी असते, त्यामुळे ते साहजिकच ते झाडाला पण कमी प्रमाणात लागू पडतं. त्यामुळं शेतकरी बांधवांना एक माझी नम्र विनंती आहे, तुम्हाला PDM पोटॅश आणि म्युरेट ऑफ पोटॅश ह्याच्यामधील फरक कळला असेल. दुकानदाराला ज्यावेळेस पण तुम्ही जाता त्यावेळेस तुम्ही त्याला जे पोटॅश देतो ते PDM आहे की म्युरेट ऑफ पोटॅश आहे विचारत चला. PDM असेल तर ती तुमची मर्जी, पण त्याच्यामध्ये कंटेन कमी असतो, K2 म्हणजे पोटॅशियमचं प्रमाण कमी असतं, 18% ते 16 ते 18% असते आणि जे इकडं 60% असते. त्यामुळे पिकांसाठी योग्य तर तुम्ही मला विचाराल तर म्युरेट ऑफ पोटॅश मी तुम्हाला सांगेन. तुम्हाला फरक कळला असेल मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.